उदयोस्तु. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. बोल अंबे माते की जय, बोल अंबे माते की जय, बोल अंबे माते की जय. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आहे नवमी. बघा, खूप कमेंट्स आल्या, ताई काल खूप गडबड होती, काल दुर्गाष्टमी होती, आम्हाला काल हवन करता नाही आलं, आम्हाला काल कन्यापूजन नाही करता आलं, मग आज म्हणजे आज नवमी आहे तर आम्ही करू शकतो का? तर हो, तुम्ही करू शकता, नवमीला सुद्धा करू शकता. पण तुम्हाला माहिती का, बऱ्याच वेळा असं घडलं आहे की मध्येच म्हणजे आता ताई मी सेवा करायला बसली आणि मला मासिक धर्म आला, किंवा मला आज खूप सेवा करायची होती पण माझ्याकडनं ते राहून गेलं, आता मला मासिक धर्म आला आहे, किंवा मला विटाळ आला आहे, किंवा काही अडचणी आहे की आमचं सुरुवातीलाच आमचं सुतक पडलं, मग आता ह्या सगळ्या सेवा, मग त्याच्यामध्ये तर ते कन्यापूजन आहे, दुर्गा सप्तशती पाठ आहे, होम हवन आहे, हे आम्ही कधी करू? तुम्हाला मी आधीच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, दुर्गा सप्तशती ग्रंथाच्या सॉरी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे मी की तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथ हे तुम्ही कोजागिरीपर्यंत वाचू शकता. बऱ्याच केंद्रात कोजागिरीपर्यंत पाठ केले जातात. अजिबात घाबरायचं नाही. 4 दिवस अडचण आली तुम्ही कोजागिरीपर्यंत, ज्यांनी 14 पाठ कबूल केले आहे, कारण अर्थात जर आपण 10 रोज एक एक पाठ म्हटलं तर आज आपले 10 पाठ होतील. मग 4 पाठ कधी करायचे ते तुम्ही बिनधास्त कोजागिरीपर्यंत करू शकता. ज्यांना होम हवन नाही करता आलं, ज्यांना कन्यापूजन नाही करता आले, तुम्ही कोजागिरीला करा, काहीच अडचण नाही आहे. अजिबात वाईट वाटायचं नाही, कारण मी समजू शकते काल खूप कमेंट्स आले की ताई फार वाईट वाटते, काहीच वाईट वाटून नाही घ्यायचं. कोजागिरीला आपल्याला सगळं सागर संगीत करायचं आहे. आता त्या कोजागिरीची माहिती आपण नंतर बघूया, पण अजिबात मनात आणायचं नाही आहे. आज नाही तर अजून 4 दिवसांनी तुम्हाला सगळ्या सेवा करायला जमणार आहे. तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण पण कंटिन्यू करू शकता अजिबात, आणि अगदी कोजागिरी नंतर सुद्धा 1-2 दिवस झालं तरी पण अडचण नाही, काहीच मनात आणायचं नाही, काहीच घाबरायचं नाही. तुमची सगळी सेवा आई भगवतीपर्यंत जाणार आहे. आपलं मनात असतंच ना की चला आता नवरात्र आहे तर हे 4-5 दिवस म्हणजे आपण ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये 14 पाठ करूया, असं अजिबात नाही आहे. तुम्ही कोजागिरीपर्यंत पण करू शकता. तुम्ही सेवा करताय ना, इथपर्यंतच करा तिथपर्यंतच करा असं महत्त्वाचं नाही. आई भगवतीचं तुमच्याकडे लक्ष आहे आणि अर्थात आपली साधी भोळी चुकीची पण सुद्धा सेवा आई भगवती त्यांच्या चरणी रुजू करत असते. असो, आता उद्या आहे दसरा. दसरा 3.5 मुहूर्तापैकी एक आणि अतिशय महत्त्वाचा दिवस. 3.5 नाही येत तर ते तर खरं आता 4 मुहूर्त झाले आहे. बघा, दसऱ्याच्या दिवशी आपण देवीचा कुळाचार करत असतो, तळी वगैरे भरत असतो, पण ह्या दिवशी शस्त्रांची सुद्धा पूजा करायची असते. शस्त्र जे आयुष्यात खूप महत्त्वाचं काम करतात, आपल्या आपल्या आयुष्यात ते शस्त्र एक शस्त्रासारखं काम करत असतात. आणि ह्या दिवशी सरस्वती पूजन पण करायचं असतं आणि वडिलांनी मुलांच्या जिभेवर एक मंत्र लिहायचा असतो आणि जो तांदळाचा उपाय आहे तो पण करायचा असतो. ते काय करायचं, कसं करायचं मी तुम्हाला ते मांडणीमध्ये सांगतेच. बघा, आधीच्या काळी आणि खरं तर आत्ता पण केलं जातं की शेतकरी त्यांचे जे काही ते त्यांचे काही जे काही शस्त्र वापर वापरतात शेतीच्या कामकाजासाठी, त्यांचे जे काही हत्यार आहे तर त्यांचा वापर केला जातो. तर जे काही अवजारे आपण शेतीसाठी वापरत असतो तर ते सगळे स्वच्छ धुवून ह्या दिवशी त्यांची पूजा केली जाते. बऱ्याच लोकांचे जे काही कंपनीमध्ये कामं करतात मग ते सुद्धा त्यांचे जे काही अवजार आहे म्हणजे आपलं मशीन असलं तर त्याची सुद्धा आपल्याला पूजा करायची असते. थोडक्यात काय तर दसऱ्याच्या दिवशी आपल्या शस्त्रांची आपल्याला पूजा करायची असते. त्याच्याबरोबर बघा दसऱ्याच्या दिवशी आपण झेंडूच्या फुलांची माळ अर्पण करत असतो. आपल्या जो काही मुख्य दरवाजा आहे त्याला आपल्याला माळ चढवायची असते. त्याच्याबरोबर जे काही आंब्याचे डहाळे आहेत ते सुद्धा आपण लावत असतो. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्यामुळे अर्थात उमऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आणि बऱ्याच घरातला जो काही कुळाचार आहे तर तो दशमीच्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी केला जातो. मग त्या पद्धतीने आपण आपल्या कुळाचाराप्रमाणे सगळ्या विधी सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहे. घर आपल्याला स्वच्छ करायचं आहे. तुमच्याकडे छोटी गाडी असेल, मोठी गाडी असेल, सायकल जरी असेल तरी सुद्धा ती छानपैकी धुवायची, त्याची सुद्धा पूजा करायची, कारण सायकल गाडी हे सुद्धा आपलं शस्त्र आहे. तर गाडीची पूजा करायची असते आपल्याला. गाडीवरनं ज्यांची इच्छा असेल त्यांनी नारळाचा उतारा पण करू शकता, नाहीतर फक्त गाडीची पूजा केली, मग ती छोटी असो नाही तर मोठी असो, ते केलं तरी चालतं. आता जसं तुम्हाला सांगितलं की ह्या दिवशी आपल्याला शस्त्रांची पूजा करायची असते. शस्त्र म्हणजे काय, आता आपण जर गृहिणी म्हटलं तर आपलं शस्त्र आहे चाकू असतो, विळी असतो, ज्याच्यासाठी आपण भाजी कट वगैरे करत असतो, मग चाकू आहे, विळी आहे, याची सुद्धा ना त्या शस्त्रांबरोबर पूजा केली जाते. जर तुमचे मुलं जर कुठेतरी जॉबला असेल तर त्यांचा लॅपटॉप आहे किंवा त्यांच्या कामासंदर्भातील ज्या काही वस्तू असेल त्यांची पूजा करायची असते, किंवा जर तुमचे मुलं असेल त्यांचे सुद्धा पुस्तकं ठेवायचे असतात सगळ्या प्रकारचे, कारण शिक्षण आहे, शिक्षण आपले जे पुस्तक आहे ते आपल्याला शस्त्रासारखी मदत करत असतो. म्हणून सगळे अगदी कॉलेजला जाणारे असो, लहान असो, ज्युनियर सिनियरची मुलं जरी असेल तरी सुद्धा त्यांच्या पुस्तकांची, वयांची तुम्हाला पूजा करायची असते. आता आध्यात्मिक बघितलं तर आपले ग्रंथ खूप मोठं शस्त्र आहे आपल्यासाठी. तुमच्याकडे जे घरात ग्रंथ आहे त्याची तुम्हाला पूजा करायची. आता ही मांडणी तुम्ही सकाळी पण करू शकता, नाहीतर संध्याकाळी पण करू शकता. आता ही मांडणी नेमकी कशी करायची आणि वडिलांनी मुलांच्या जिभेवर कुठला मंत्र लिहायचा ते आपण बघूया. चला मी तुम्हाला मांडणी पण दाखवते. तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला उद्या सरस्वती पूजन करायचं आहे. आता सरस्वती पूजन म्हणजेच काय, उद्या सरस्वती ही बुद्धीची देवता आहे. प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं की आपल्या मुलाची आर्थिक प्रगती, आर्थिक, मानसिक, शारीरिक आणि त्याच्याचबरोबर त्यांना विद्याप्राप्ती व्हावी. जो मुलगा प्रामाणिकपणे कष्ट करत असतो अर्थात त्याच्यावर माता सरस्वतीची अखंड कृपा असते, यात काही शंका नाही. आता तुम्हाला उद्या काय करायचं आहे, उद्या आपल्याला आपल्या मुलांकडनं सरस्वती पूजन करून घ्यायचं आहे. आता सरस्वती पूजन करताना उद्या आपल्याला शस्त्रांची पूजा पण करायची असते. आता शस्त्र म्हणजे काय, ज्यांच्याकडे शस्त्र असतील म्हणजे आता समजा कोणी लॅपटॉप, आता आमचं शस्त्र काय आहे तर लॅपटॉप आहे, ट्रायपॉड आहे, मोबाईल आहे आणि बऱ्याच घरात बघा आपल्याकडे अवजारं असतात, चाकू असता, सुरी असता, त्याची पण तुम्ही पूजा करू शकता. पण त्याच्यापेक्षा पण महत्त्वाचं माझ्यासाठी आहे की माझं ज्ञान, माझं शस्त्र, माझे शस्त्र हे सगळे माझे ग्रंथ आहे ज्यांची मी दर दसऱ्याला पूजा करायची असते. कारण आपल्याला आपल्या मुलांच्या वह्या पुस्तकांची पण पूजा करायची असते आणि हे माझं शस्त्र आहे. आयुष्यात जेव्हा संकट दुःख येतात तेव्हा ह्याच शस्त्रांचा मी वापर करते आणि माझ्या प्रत्येक संकटांवर मी मात करत असते, फक्त आणि फक्त ह्या शस्त्रांमुळे. म्हणून मी दरवर्षी माझ्याकडे जे काही ग्रंथ आहेत त्याची मी पूजा करत असते. आता बघा, इथे मी सरस्वतीचा जो यंत्र आहे, सरस्वती यंत्राची आपल्याला पूजा करायची असते, तर मी इथे सरस्वती यंत्र काढून घेतलं आहे. तुम्ही ते पाटी पेन्सिलवर काढा. आता आजकाल पाट्या मिळत नाही, पण पाटी पेन्सिल असेल किंवा तुम्ही एका नोटबुकवर किंवा एका पानावर काढून त्याची पूजा केली तरी चालते. इथे मी आपल्या मुलांची, आता माझ्या मुलीचे मी इथे बुक्स वगैरे पण ठेवलेले आहे. आता फक्त थोडेसे ठेवले आहे, बाकीचे मी उद्या ठेवेलच, पण आता फक्त सांगते आहे. तर ह्या शस्त्रांबरोबर आपल्या घरात चाकू, सुरी, जे शस्त्र आपण वापरतो डेलीला, किंवा आजकाल विळी पण फार कमी झाली आहे. विळी जे आपण ज्याच्याने कापत असतो त्या विळी तुम्ही ठेवू शकता, किंवा नांगर असतं जे आपले शेतीचे अवजारे असतात त्याची पण तुम्ही पूजा करू शकता. आणि मेन म्हणजे या सगळ्यांमध्ये ना आपल्याला ज्ञानाचं पण, म्हणजे आपले जे ज्ञान आहे, हे जे ग्रंथ आहे याची पण पूजा करायची असते, कारण ज्ञानदान हे सगळ्यात मोठं दान असतं. म्हणून फक्त माझं ज्ञान मलाच नाहीये, माझं ज्ञान जगापर्यंत कसं येईल किंवा जे मला थोडंफार माहिती आहे ते तुमच्यापर्यंत कसं येईल याचाच माझा नेहमी प्रयत्न असतो. तर बघा, इथे सगळे जे तुमच्याकडे जे ग्रंथ आहेत त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षता लावून तुम्हाला त्यांची पूजा करायची आहे. आता हे सगळं पूजा करून झाल्यावर एक विशेष उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, शाळेतील मुले माता सरस्वतीची म्हणजेच आपल्याला विद्येच्या देवतेची पूजा करायची असते. आता ह्या दिवशी वडिलांनी मुलांच्या जिभेवर सोन्याच्या किंवा दर्भाच्या काडीने एम लिहायचं आहे. मुलांनी म्हणजे वडिलांनी मुलांच्या जिभेवर सोन्याच्या किंवा दर्भाच्या काडीने ऐम, जसं आपण ललिता पंचमीला केलं बघा, सेम तसं तुम्हाला करायचं आहे. तर वडिलांनीच करायचं. आता ताई आमचे मुलं दुसऱ्या गावी शिकायला आहे, तर त्यांनी स्वतःच स्वतः त्यांना एम काढता येईल का? कारण तो उलटा एम होतो जर आपण आपला काढला तर. तर त्यांना सांगा, जर ते दुसऱ्या गावाला शिकायला असेल तर त्यांना सांगा की कोणाकडनं तरी दर्भाच्या काडीने आपल्याला एम काढायचा आहे. अर्थात ती दर्भाची काडी किंवा सोन्याची काडी काय असेल आपल्याकडे, तो धातू सोन्याचा किंवा दर्भाची काडी असेल तर तो मधात बुडवायचा आणि मुलांच्या जिभेवर ऐम लिहायचा आहे वडिलांनी. आता ताई आम्हाला वडील नाहीये किंवा माझे मिस्टर नाही, तर अशा वेळेस आई करू शकते, किंवा माझा मुलगा बाहेर गावी आहे शिकायला तर काय करायचं, मग तिथे कोणाला तरी सांगा. आणि I think Dussehra आहे तर मुलं घरी आलेलेच असतील. आता विद्या प्रत्येकाला हवी आहे, मग कॉलेजला जाणारे असो, शाळेत जाणारे असो, बालवाडीला असो, नर्सरीपासून सगळे करू शकतात, त्याच्या आतही मुलं करू शकता. 6 महिन्याच्या वरच्या मुलांना तुम्ही दही सॉरी मध देऊ शकता. त्याच्या आत प्रयोग करू नका, कारण मुलं काही जीभ खोलत नाही आणि काडी असो किंवा सोन्याने जर एम काढलं तर उगाचच अडचणी नको किंवा त्यांच्या जिभेला त्रास नको म्हणून. आता हे झाल्यावर अतिशय महत्त्वाचा उपाय काय काय करायचं आहे. आता एक ताट घ्यायचं आहे, ताटामध्ये हे तांदूळ ठेवायचे. बघा ते तांदूळ दिसतात तुम्हाला. आता ह्या ताटामध्ये तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहे. तांदूळ ठेवल्यावर आपल्याला श्रीमान महागणाधिपतये नमः, श्री कुलदेवतायै नमः, श्री महासरस्वतये नमः, श्री स्वामी समर्थ हे मंत्र तुम्हाला याच्यावर लिहायचे आहे. आता कसे लिहायचे ते तुम्हाला सांगते बघा. एकावर एक आलं चालेल, एक अक्षर डबल आलं तरी चालेल. आता समजा मी तुम्हाला ते करून दाखवतो. श्री श्री काढला, श्री महा महा गणाधिपतये ग ना धी प त ये गणाधिपतये नमः न म हा. दिसते का तुम्हाला? हा, परत एकदा सांगते बघा. आता श्रीमद महागणाधिपते नमः, परत श्री कुलदेवता कु ल दे व ता यै नमः न म हा. असं एकावर एक आलं तरी चालेल, फक्त तुम्हाला याच्यावर लिहायचं आहे. परत सांगते काय काय लिहायचं आहे. श्रीमान महागणाधिपतये नमः, श्री कुलदेवतायै नमः, श्री महासरस्वतये नमः, श्री स्वामी समर्थ. आता श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी स्वामी समर्थ असं लिहायचं. तुम्हाला मी डेमो करून दाखवलं आहे, तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. आता हे झाल्यावर हे तांदूळ असे थोडेसे खाली ठेवायचे. आता मी इथे ठेवते म्हणजे तुम्हाला दिसेल. हे तांदूळ इथे ठेवायचे. त्याच्यानंतर आपल्याला पूजा करून घ्यायची. आता हे शेवटच करायचं आहे, बरोबर. पूजा करून झाल्यावर हे करायचं आणि हे तांदूळ तुम्ही तुमच्या धान्यात टाकून देऊ शकता. या पद्धतीने तुम्हाला उद्या हे पूजन करायचं आहे. घरात जेवढे ग्रंथ असेल तेवढे काढा, जेवढे शस्त्र असेल तेवढे काढा आणि त्याच्याबरोबर सरस्वतीचं पूजन करायचं आहे. तर घरातले मुलं, एक दोन मुलं केवढे असतील तेवढ्या सगळ्यांचे नोटबुक बुक्स काढा आणि हे सगळं मुलांकडनं करून घ्या. त्यांच्या सरस्वतीचं पूजन किंवा हे चिन्ह त्यांना काढायला शिकवा की जेणेकरून ते स्वतः शिकतील. हे जे चिन्ह तुम्हाला दिसतंय ना, हे चिन्ह त्यांना काढायला शिकवा. त्याच्याबरोबर त्यांचे बुक्स आहेत त्याची पण पूजा त्यांनाच करायला लावा. ह्या पद्धतीने तुम्हाला उद्या पूजन करायचं आहे. तर तुम्ही बघितली ह्याच पद्धतीने मांडणी करायची आहे. आता बघा, वडिलांनी मुलांच्या जिभेवर ऐम लिहायचं आहे. ताई आम्हाला वडील नाही आहे किंवा काही कामांनी ते बाहेरगावी आहे तर हे आईने करावं, पण वडील असेल तर वडिलांनीच करून, म्हणजे वडिलांकडनंच करून घ्यावं. पण अगदी काही अडचण असेल किंवा जर वडील नसेल तर आईने केलं तरी हरकत नाही. हे झालं. आता दुसरं जे मी तुम्हाला सांगितलं आता की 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 श्रीमद महागणाधिपतये नमः, श्री कुलदेवतायै नमः, श्री सरस्वते नमः, श्री स्वामी समर्थ, हे करून झाल्यावर त्या तांदळाचं काय करायचं, तर ते तांदूळ आता ही सगळी सेवा करून झाली, मुलांनी दिलं तरी अतिशय उत्तम. मुलांनीच, आता माझ्या घरात तर मुलगी काही लिहिणार नाही कारण ती छोटी आहे, पण ज्यांची मुलं मोठे आहेत त्यांनी आपापलंच करायचं. ज्यांना मराठी वगैरे व्यवस्थित लिहिता येतं, 6वी 7वी 8वीचे मुलं, त्यांना जर येत असेल तर त्यांनीच करावं, नाही तर मग आईने केलं तरी चालतं. ते करून झाल्यावर ते तांदूळ तुम्ही तुमच्या धान्यात टाकायचे आहे आणि भाताच्या स्वरूपात तुम्ही ते खाऊ शकता. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. सगळ्यांनी छानपैकी दसरा साजरी करा आणि परत एकदा तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या विजयादशमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपल्यासुद्धा आयुष्यातील जे काही त्रास आहे, जे काही संकट आहे ते निघून जाऊ दे. प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मीने, आई भगवतीने सूक्ष्म स्वरूपात वास केला आहे, तिने सगळं बघितलं आहे आणि आता कुळाचार केल्यावर ती आपलं फक्त आणि फक्त दुःख घेऊन जाणार आहे आणि आपल्याला भरपूर असं सुख ती सोडून जाणार आहे. आयुष्यात कधी कुठली वेळ येईल सांगता नाही येत. जरी कुळाचार झाला आहे, शारदीय नवरात्र उत्सव झाला आहे, तरी कुळदेवीची सेवा रोज करायला पाहिजे आणि ते केलीच पाहिजे, तरच आपल्या ज्या काही अडचणी आहे ना त्या हळूहळू कमी होण्यास मदत होते. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा माता रेणुकेच्या चरणी, स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.